तर हॅलो मित्रांनो, मी Vikrant Nimje पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण काही प्रोडक्ट्स बोलवणार आहोत आणि इन्स्टॉल करणार आहोत आपल्या बाईकमध्ये, तर मी आता ते बोलवले आहे आणि आता त्याचे Unboxing करू. त्यानंतरमध्ये आपण आता सध्या रात्र झाली आहे, तर आपण उद्या इन्स्टॉल करू.
रुको जरा, सबर करो.
तर मित्रांनो, हा जो प्रोडक्ट आहे हा मोटो केअर म्हणून आलेला आहे. मोटो केअर हा बँगलोरचा आहे. तर याला आपण करू Unboxing.
ए हे रहा नहीं जाता.
तर इथे मित्रांनो आपण विंग सेट बोलवलेली आहे, जे आपल्या बाईकच्या समोर लागणार, जो आपल्या बाईकचा ग्लास असतो तिथे लागणार. तर बघू शकता या प्रकारच्या पॅकिंगमध्ये आलेला हा. एक इथे नटबोल्ट पण आलेला आहे. तर बॉक्स बाजू करू आपण. अशा प्रकारच्या पॅकिंगमध्ये आलेला आहे हा. तर मित्रांनो, या प्रकारे ह्या पॅकिंगमध्ये आहे मोटो केअर म्हणून. आपण आता बाहेर काढू. तर बघू शकता मित्रांनो, असल्या प्रकारे हा प्रोडक्ट आहे. तर हा हा जो प्रोडक्ट आहे मित्रांनो, बी एम डब्ल्यूला लागला लागतो हा. आणि आपला जो आहे तो असा हाफ येतो म्हणून आपण मोठा बोलवलेला. आणि ह्याच्यानं लुक पण खूप छान दिसेल गाडीच्या. ह्याच्यात आपल्याला सामान भेटलेलं आहे एक सामान उघडू आता हा आपण. याच्यामध्ये बघू काय काय आलेलं आहे. तर याच्यामध्ये काही रबर्स वगैरे आहे आणि दोन क्लॅम्प्स आहेत हे लावण्यासाठी आणि स्क्रू वगैरे इथं. मित्रांनो, अजून एक प्रोडक्ट बोलवलेला आहे आपण, जो आहे जी पी एस माउंट आहे, जो आपला मोबाईल होल्डर लावण्याच्या कामात येणार हा. तर हा मी ॲमेझॉन ॲमेझॉनवरून परचेस केलेला आहे.
अबे किधर है बे? कटेट।
तर मित्रांनो, हा या प्रकारे आहे.
गजब बेइज्जती है।
आणि यासोबत अजून आपण एक प्रोडक्ट बोलवला आहे, हा वाला जो ग्रँड पिस्टनचा आहे. तर हा जो आहे मोबाईल होल्डर आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एक हा रबर बँड भेटतो, एक हा मोबाईल होल्डर भेटतो. याच्यामध्ये आरामात आपण मोबाईल लावू शकतो इथं.
तो क्या नाचूं मैं?
आणि यासोबत आपल्याला हे सुद्धा भेटतात सामान.
तर मित्रांनो, हा जो आहे हा जो आपला मोबाईल माउंट आहे हा याच्यावर हा अशा प्रकारे लागणार आणि इथं हा असं लागणार. तर आपण इथं मोबाईल होल्ड होल्डर लावू शकतो आरामात. तर मित्रांनो, आपण आता आणि यासोबत हा सुद्धा भेटतो. जर मिररचे असलं तर मिररमध्ये आपण हा लावू शकतो आणि याच्यावर हा लावून आपण मोबाईल होल्ड करू शकतो. तर मित्रांनो, या प्रकारे आपला हे प्रोडक्ट आलेलं आहे. तर आपण आता इन्स्टॉल करू. तर आता सध्या रात्र झाली आहे, तर आता नाही, आपण उद्या इन्स्टॉल करू सकाळी आणि इन्स्टॉलेशन नंतर आपण लुक बघू गाडीचं की कसं दिसतं.
Seventy-five years later.
तर मित्रांनो, हे जे आहे हे वाली विंडशील्ड आपल्याला खोलायची उघडायची आहे आता. त्यानंतर मध्ये हे वाली लावायची आहे.
हाँ, ये कर लो पहले।
तर तुम्ही बघू शकता ज्या प्रकारे मी सांगितलं होतं साईज. तर सर्वात आधी आपण हे वाले नटं उघडू आता. तर मित्रांनो, आपल्याला हे नटं उघडायसाठी हे वाली एलंकी लागणार आहे. याच्यानं आपण ह्याला असं उघडायचा प्रयत्न करू.
चूतिया लिखा है क्या?
तर मी उघडतो, त्यानंतर मग दाखवतो की कसं दिसतं. तर मित्रांनो, असं नट उघडल्यानंतर मध्ये ह्याला असं काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता. मित्रांनो, या प्रकारे हे विंडशील्ड आहे, बघू शकता तुम्ही. तर एवढं मोठं साईज आहे यापेक्षा. आता आपण याला इन्स्टॉल करू. आता हा जो जी पी एस माउंट आहे याच्यावर एक क्लॅम्प लावायचा आहे आणि त्यानंतर मध्ये बरोबर या प्रकारे फिट करायचे याला इथं. तर आधी आपण फिट करू, त्यानंतर मध्ये बघू की कसं दिसतं. तर मित्रांनो, या प्रकारे हा क्लॅम्प लावून घ्यायचा इथं आणि नंतर नट टाईट करायचे. तर सध्या मी नट टाईट करतो आणि दोन्ही साईडचे क्लॅम्प लावून घेतो, नंतर तुम्हाला दाखवतोय. मग या प्रकारे आपण हे लावलेलं आणि आपला जो जी पी एस माउंट आहे तो या प्रकारे लागलेला आहे. तर समोरून असं दिसणार. आता आपण लावू ग्लास. मित्रांनो, फायनली आपला जो विंडशील्ड होता तो लागलेला आणि आता तुम्ही लुक बघू शकता आपल्या गाडीच्या. तर मित्रांनो, फायनली आपलं इन्स्टॉल करून झालेला विंडशील्ड आणि आता या प्रकारे आपल्याला व्ह्यू येत आहे. तर मित्रांनो, आधीवाला जो होता तो खूप म्हणजे लहान होता आणि आता जो आहे थोडा हाईट वाढलेली याची. तर आता जे आहे विंड जे आहे ते आपल्या डोक्यावरून निघणार
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
आणि खूप मस्त असं प्रोडक्ट आहे हा. याची क्वालिटी पण खूप मस्त आहे. तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे दिसत आहे आणि थोडंफार व्हायब्रेट होऊन होऊन राहिलेला. तर एवढा तो व्हायब्रेट होणारच आहे तो मोबाईल माउंट.
या प्रकारे आता आपली बाईकचा व्ह्यू झालेला मित्रांनो. आणि मला वरून पूर्ण दिसतोय हेल्मेटच्या आतून. I think कॅमेरामध्ये तेवढं ग्लासमध्ये येत असणार, तर तेवढं चालतंय म्हणा, त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो, हे सर्व प्रोडक्ट जे आहे मी ऑनलाईन बोलवले आहे. एक मोटो केअर म्हणून एक वेबसाईट आहे जे बँगलोरमध्ये स्थित आहे त्यांचं स्टोअर, तर त्यांच्या वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर मी हे जे विंडशील्ड आहे ते तिथूनच बोलवली आणि मागे माझे जे स्टॅ सॅडल स्टे आहे ते पण तिथूनच बोलवलं होतं. बाकी जो मोबाईल माउंट आणि जी पी एस माउंट आहे तो मी ॲमेझॉनवरून बोलवलेला आहे. तर या सर्व प्रोडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार, तिथून तुम्ही परचेस करू शकता जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर. पण बाकी मित्रांनो, गाडीचे लुक खूप मस्त येत आहे आणि असं खूप हेवी वाटतंय गाडी विंडशील्ड लावल्यानंतर मध्ये. आणि जी पी एस माउंट तर आपल्याला लावायचंच होतं, कारण की आपण दहा वेळ मोबाईल बाहेर काढा आणि चेक करा लोकेशन, जर कधी कुठे जायचं असलं तर. हे नवीन ठिकाणी गेल्यावर आपल्याला लोकेशन खूप जास्त इम्पॉर्टंट असतं. तर मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे पोहोचलो आपल्या तुकडोजी पुतळा आणि आता आपण जाऊ आपल्या रूटवर जिथं आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, जे प्रोडक्ट मी बोलवले आहे त्या प्रोडक्टची बिल्ड क्वालिटी मस्त आहे आणि एकदम स्ट्रॉंग असं प्रोडक्ट्स आहेत आणि एकदम प्रॉपर फिक्स होणारे प्रोडक्ट आहे. काही असं कटपीट करायची काही गरज नाही आहे. खास करून हे विंडशील्ड जे आहे हिला काही कटपीट करायची गरज नाही पडली. आणि याच्यासोबत ब-, ब-, जे क्लॅम्प दाखवले मी ते क्लॅम्प सोबत आलेलं. तर मित्रांनो, या प्रकारे आपण या इन्स्टॉलेशनचं ब्लॉग शूट केला आणि जे आता आपल्याला अजून एक म्हणजे एक सामान राहिलंच आहे बाकी, जे खूप जास्त गरजेचं आहे नाईटसाठी, जे म्हणजे फॉग लाईट्स. तर ते जेव्हा मी लावणार तेव्हा त्याचा पण व्हिडिओ बनवणार. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की तुम्हाला ब्लॉग आवडला की नाही. आणि जर तुम्हाला काही इम्प्रूव्हमेंट पाहिजे असणार ब्लॉग्समध्ये तर ते पण सांगा, ते मी ट्राय करणार. तर धन्यवाद मित्रांनो, इथंच हा ब्लॉग थांबवतो.